नमस्कार मंडळी, मी ऋषी घाडी. नवीन व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचा स्वागत करतोय. तर मंडळी, आता मी जातोय निशाणाबरोबर गावात फिराक. तर मंडळी, आमच्याकडे दुसऱ्या दिवशीपासून गावात निशाण फिराक सुरुवात जाता. मंडळी, आज कदमवाडी आणि नळ्याच्या पच्यात निशाण जाताला. आज होळीचो पाचवो दिवस असा. तर मी मी पण जातलोय आता. चला तर मग निशाणाबरोबर जाऊया. तर मंडळी, मी नळ्याच्या पच्या घेऊन पोचलेलो असोय आणि निशाण घेऊन आधीच पुढे इलेले असत. आता बघतोय खंय गेले ते, फोन लावून विचारतोय आणि थंय मग जाऊया. चला तर मग मंडळी. तर मंडळी, हे माका आता इथं भेटलेले असत. आणि मंडळी, यशची बहीण लावण्या पण आज फिरा गेलेला असा. मंडळी, आता आम्ही कलिंगण यांच्या घराकडे गेलेले असो, ते पूजा करतो आता. निशाणाची पूजा करून झाल्यानंतर ढोलाची आणि ताशाची पण पूजा केली जाता. तर मंडळी, काका ढोलाची आणि ताशाची पूजा करतो. प्रत्येक घराकडे अशी तयारी केलेली असता, नैवेद्य आणि ठेवलेलो असता. तर मंडळी, आता आम्ही दुसऱ्या घराकडे इलेले असो. हयसरले पुजारी जरा नवीन असल्या कारणान आमचे भटजी काका त्यांका पूजा सांगतो कशी करू होई ती. ते भटजी काका संतोष भटजी काका असत. आता आम्ही पुढच्या घराकडे जातो.
आहे आमचे ग्रामपंचायत कर्मचारी राहुल सांडव यांचं घर असत.
पॅन्ट लहान झाली.
आणि हे असत आमचे कॉमेडी किंग संतोष माधव, ते सगळ्यांका मॅड करू शकतात.
ए, तुझ्या कानात काय गेला संतोष? काय रे, तुझ्या कानात काय गेला ते एकदा माझं बोलणार आहे. तुझ्या रे.
संतांच्या कानात घालून
माझ्या कानात जाऊ नाही तो. तो
टाळ मारले कानात. हे हवामान चालू केलं आहे.
मंडळी फिरत फिरत आम्ही चव्हाण काकांच्या घराकडे येऊन पोचलेलो. त्यांनी आमका फरसाण खाऊक दिल्ल्यानी. मंडळी आता आम्ही आपा कदमांच्या घराकडे इलेले असो. त्यांनी मस्तपैकी खळा सारवलेला होता निशाण येताला म्हणून, बघू शकतास.
अरे सरळ सांगायचं, नाटक फटक बंद.
तर आम्ही संजय कदम यांच्या घराकडे इलेले असो.
शेवटी चाय पाणी लागतं, चाय कोण देतो?
तर मंडळी ह्या असा प्रगतशील शेतकरी अनंत सावंत यांचा घर. मंडळी त्यांनी आपल्या घरासमोरच सूर्यफुलाची शेती केलेली असा, तुम्ही बघू शकतास. ह्याचो जर तुमका संपूर्ण व्हिडिओ बघूचो असलो तर मी डोळा मार्कर आणि वरद सावंत यांनी त्यांची मुलाखत घेतलेली असा, तुम्ही जाऊन बघू शकतास.
आज दांडी मारली. हो, आलंच गावली.
तर मंडळी ह्यो असा यश बांबाडेकर आणि तो नुसता एकच बघित असता. तर कधी एकदा बाबा निशान उचलतात आणि माका तांदूळ भरूक गावतात, कारण त्याका नाटकाक जावचा असा, त्याचा आज नाटक असा. मंडळी निशाणाची पूजा करतानाचे आता व्हिडिओ बघा. मंडळी ह्यो असा अजिंक्य कदम. रात्री तो रोमटाक गेलेलो, त्यांचा रोंबाट होता हिरलोकी आणि झोपलेलो येऊन तेका आता उठवलेनी आणि पूजा करूक बोलयलेनी.
एक संस्कृती जपल्या फक्त तिच्याकडे टोपी नाही.
टोपी दे माझी रे.
परणी नाही.
खंय गेल्लो?
हा हा हा.
संध्याकाळी हो.
पुरी रातभर?
हो, चलत जातो.
आणि परत आज तुळशीला पण आजच येतात, ही पण जाऊचा लागतं.
निमरात पिरान पिरान जीव जाल्लेलो कासावीस. ह्या बाबून आमका थंडा आणून दिल्यान तेका आमची दया इली. तर मंडळी मी थंडा खातोय, तुम्ही पण या थंडा खाव. मंडळी आता आम्ही इलो प्रसाद गावडे यांच्या घरी जेवक. दरवर्षी ते त्यांच्याकडे नळ्याच्या पाच्यात असल्यावर काही जेवण असता. तर मंडळी आम्ही आता जेव केलेले असो. जेवक मंडळी डाळ भात आणि भाजी होती वाटाण्याची. मंडळी जेवण झाला तसा थोडा वेळ आराम केला आणि पुढच्या घराकडे गेलो. मंडळी आम्ही आता इलेले असो ते वरद सावंत याच्या घराकडे. तो वेताळ बांबर्डे गावातील पहिलो युट्यूबर असा. लहान वयात त्यांनी यूट्यूब चॅनल चालू केलेलो हा. मंडळी त्याचे पण व्हिडिओ बघा. हे असत वरदचे बाबा. मंडळी आता आम्ही इलो शिवाजी कदम यांच्या घराकडे. मंडळी ते आता पूजा करतात. ह्या पण काकीन आमका थंडा आणून दिल्यान. मंडळी थंडा पितोय, थंडा पिऊ घ्यावा. मंडळी वाडी फिरान आता झालेली असा. आता आम्ही जातलो घराक. जर तुमका व्हिडिओ आवडलो असा तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Rushi ghadi vlog. आणि कमेंट पण करा, कसं वाटलं व्हिडिओ तो सांगा. धन्यवाद.